तर राम राम मंडळी, कसे बरे आहे ना? आता तुम्ही म्हणता असं नामदेव बापू गेला कुठं बा, इतक्या दिवसाचं येडू नाही काही नाही. पण भावानो, आपल्या चॅनलला थोडासा प्रॉब्लेम आला होता, त्याच्यामुळं जर व्हिडिओ बिडिओ काढणं बंद झालं ते. तर आता तो प्रॉब्लेम सॉल्व झाला. तर आता तुम्हाला तुमच्या मनासारखे नवनवीन व्हिडिओ मी आणत राहणार आहे. तर आपल्या चॅनलवर पहिल्यासारखंच सपोर्ट करायचं बरं का मित्रांनो. तुमच्यासाठी काय पण. अहो आता आहे ना असं खसाखस गवत उपटलं तरी ना, काय सांगू तुम्हाला. हे पा, आता फक्त एकच काम आहे आपल्याला, पाणी पारडा मस्त सारख्या आता निदाशा. आणि या असं बायकोच्या पुढं पुढं गवत उपटायचं, म्हणजे मग बायको असं मागं मागं निंदती पा. मग त्यानं काय होतं ना, संसार सुखाचा बी होतं बरं का. जे कोणी बायकोचं ऐकन त्याचा संसार लय सुखाचा, आणि ज्यानं नाही ऐकलं ना भाऊ, त्याच्या संसारात कव्हा पा किरकिरच राहणार आहे. आणि सांगायचं तात्पर्य एवढं, आता इथून पुढं तुम्हाला असेच नवनवीन ब्लॉग पाहायला भेट जातील आपले टांगा टांग. हा, टेन्शनच नाही घ्यायचं, जे होईन ते होईन. आता हवाच करून टाकायची पहिल्यासारखी बरं का. फक्त सपोर्ट तुम्ही करायचा आणि मेहनत मी करणार आहे अशी बरं का. गवत गोळी उपटायची बायकोच्या मागं मागं पुढं पुढं. आता कसं आहे ना, शेतकरी म्हणल्यावर कामं तर करणंच पडणार आहे. आणि शेतकऱ्याचं कसं राहतं, ज्यानं ज्यानं बायकोचं ऐकलं त्याचं त्याचं वावरामधलं गवत चेक होतं, आणि ज्यानं नाही ऐकलं ना त्याच्या बायकोची आणि त्याची दोन्हीची किरकिरच चालत नाही, वावरामध्ये बाचा बाचा गवत होतं. याच्यासाठी सांगतो, वाता होईपर्यंत बायकोचं जास्त ऐका बरं का. हे शेतातल्या कामापुरतंच नुसतं, बाकी नाही काही. हां, तसं आम्ही काही म्हणजे भांडत नाही ना, पण मग कसं आहे, कधी कधी होतच ना हो. नवरा बायको कोणती बिन भांडलेच राहिले म्हणून आम्ही बिन राहणार आहे का? हां, त्याच्यामध्ये सुद्धा देवामध्ये सुद्धा भांडणं झालं ना, मग आपली काय गोठी जाऊ द्या, मग जे होईन ते होईन. करा मग लाईक, फॉलो, सबस्क्राईब, आणि ते कोणतं बटन आहे ते बटन बी दाबा आणि होऊन जाऊ द्या व्हायरल आता पहिल्यासारखी आपली एवढी. राम राम, दणक्यात चालेल.